अजय सिंह ठाकूर मित्रमंडळाच्या वतीने दहीहंडी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. शिवसेना उपशहर प्रमुख अजय सिंह ठाकूर व मित्रमंडळाच्या वतीने दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दहीहंडीचे बक्षीस शिवसेना नांदेड उत्तर चे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वतीने प्रथम बक्षीस तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये देण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख गंगाधरजी बडुरे, सहसंपर्क प्रमुख दर्शनसिंग सिद्धू, महिला जिल्हा प्रमुख व अधिजन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या दहीहंडीचा शुभारंभ आणि प्रारंभ या ठिकाणी झाले.
ताई, आमचे सहसंपर्क प्रमुख दर्शन भैया और शहर प्रमुख संतोष मादडवार, तालुका प्रमुख संतोष भारसावळे, सन्माननीय व्यासपीठ, सर्व पदाधिकारी, सर्व शिवसैनिक, गोपाळ युवक टीम, सर्वांना जय महाराष्ट्र करतो. आज जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे हे आमचे अजय ठाकूर उपशहर प्रमुख यांनी खूप चांगला आयोजित केलेला आहे. दही हंडीचा कार्यक्रम हा पहिला जनसेवक आहे. तुमची लोकांची सेवा करण्यासाठी तुम्ही मला संधी दिलेली आहे. त्याच्यामुळं आज जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे आमचे अजय ठाकूर यांनी खरं त्यांचं कौतुक करतो या निमित्ताने. आणि आज गोकुळ जन्माष्टमी मागच्या पंधरा दिवसाखाली झालेली आहे. आज दही हंडीचा कार्यक्रम आयोजित केला, त्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो. याच्यानंतर शंभर टक्के तुमच्या पाठीशी आहे, अजिबात घाबरायचं काम नाही. या निमित्ताने सांगून सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आमदार साहेब तुम आगे बढ़ो, आमदार साहेब तुम आगे बढ़ो.
जय भवानी हनुमान की. बालाजी भाऊ तुम आगे बढ़ो, बालाजी भाऊ तुम आगे बढ़ो. आमदार साहेब या वर्षी आमदार आणि येणाऱ्या एका दोन महिन्यानंतर साहेब मंत्रीशिवाय बनण्याशिवाय राहणार नाही. एकदा पण साहेबांना आमदार करून द्या सगळेजण जे आपले उत्तरचे आहे की नाही, हात वर करून सांगा. बोल.